हिरेमठ यांना न्याय, हिरेमठ यांना न्याय. अरे कोण म्हणते देत नाही?
तुमचं कोणी येणार असेल तर या बाकी बॉडी घेऊन जाऊ द्या.
नाही, ते घेऊन जातो तुमच्या फक्त FIR तुम्ही दाखल करून घ्या.
आम्हाला काय अडचण नाही. आम्ही हो काय ईडी दाखल केले, ईडी सुद्धा तपास तोच असतो. आणि तुमचं म्हणणं आहे तर ते FIR होईल. आम्ही तक्रारीला कुठले नाही म्हणत. तुमचं कॉन्ट्रॅक्टर.
महापालिकेच्या जुळे सोलापूर पाणीटाकी कचरा संकलन केंद्रावर विजेचा धक्का लागून घंटागाडी चालकाचा मृत्यू झाला होता. ही घटना बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली होती. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वयवर्ष 45, राहणार भवानीपेठ असे मरण पावलेल्या चालकाचे नाव आहे. दरम्यान पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी रुग्णसेवक तथा माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी आज सिव्हिल येथे धरणे आंदोलन केले. जोपर्यंत गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ यांच्या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी ठाम भूमिका घेत जोरदार निदर्शने व आंदोलन केले.
गरिबाला न्याय, गोरगरिबाला न्याय.
हिरेमठ यांना न्याय, हिरेमठ यांना न्याय. अरे कोण म्हणते देत नाही?
FIR दाखल करता साहेब, काय अडचण नाही. तुमचं कोणी येणार असेल तर या बाकी बॉडी घेऊन जाऊ द्या.
नाही, ते घेऊन जातो तुमच्या फक्त FIR तुम्ही दाखल करून घ्या.
आम्हाला काय अडचण नाही. आम्ही हो काय ईडी दाखल केले, ईडी सुद्धा तपास तोच असतो. आणि तुमचं म्हणणं आहे तर ते FIR होईल. आम्ही तक्रारीला कुठले नाही म्हणत. तुमचं कॉन्ट्रॅक्टर तुमचं काय चाललं होतं बोलणं
तुम्ही ऐकायला तयार नाही ना कोर्टात, यासाठी
नाही, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर तुम्ही ठरवा आणि तुमची काय तक्रार असेल ते आम्ही घ्यायला तयार आहे.
Yes sir, thank you.
अरे नाही नाही, मला थोडा काम असतं.
तसे काम करत होता, तो घंटागाडी ड्रायव्हर होता. काल त्याची गाडी धुताना, घंटागाडी धुताना, तसंच त्याची सुद्धा मोटर धुत असताना त्याला करंट लागून जागेवरच तो मृत्यू पडला. ते महानगरपालिकेचा रॅम्प आहे, महापालिकेचा ठेया आहे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या ताब्यामध्ये. अजून हा हेल्मेट सुद्धा मक्तेदाराकडे काम करत होता, परंतु काम करत असताना जबाबदारी मक्तेदाराची महानगरपालिकेची आहे. कालच्यापासून कोणीही बोलायला तयार नाही. त्याचे दोन लहान लेकरं आहेत आणि त्याची आई बाप अजून मिसेस आहे, त्याच्यावर कुटुंब होता. ते एक दोन पाळ्या काम करून त्याचा कुटुंब चालत होता. आज अचानक तो करंट लागून मयत झालेला आहे. ह्याला खरं म्हणलं तर मक्तेदार जबाबदारी असते. एका साध्या सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टराने सुद्धा कामगारावर इन्शुरन्स उतरत आहे. मग एवढी महानगरपालिकेचा करोडो रुपयाचा उलाढाला करताय आणि त्या मक्तेदारांनी त्या कामगारावर कधीही इन्शुरन्स उतरवलेला नाही. आणि कालच्यापासून बोलतो त्याला काय तर त्यांना मदत करा, कोणी मदत करायला तयार नाही. महापालिकेत सुद्धा लोक कोणी यायला तयार नाही. आयुक्तांना सुद्धा रिक्वेस्ट केलं मी, आयुक्त म्हणले पाठवतो, त्यांनी सुद्धा पाठवलं नाही. तो उपायुक्तांना फोन केलो की आमच्याकडे कमिटी आलेली आहे, आम्हाला वेळ मिळत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला की कामगाराचा जीव एवढा स्वस्त झाला महापालिकेला अजून त्या मक्तेदारांना, असं मला वाटतं. यासाठी आम्ही इथं आंदोलन करतो. पोलीस खात्याने आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही त्या मक्तेदाराच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू. यासाठी त्यांनी सांगितलं होतं, इथून उठलो. अजून महानगरपालिके हे गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून सुद्धा महानगरपालिकेच्या विरुद्ध सुद्धा आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहे. कारण शेवटी ह्या हिरेमठला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण ज्या मक्तेदारांनी बॉडी इथं आणताना एवढं बोगस काम केलं त्यांनी की त्या मक्तेदारांनी काय लिहिलं माहित आहे का, त्या ठिकाणी स्वतःची मोटरसायकल धुताना त्याला करंट लागला. पण ठीक आहे बाबा, घंटागाडीचा ड्रायव्हर आहे, घंटागाडी धुवून तो मोटरसायकल धुतला, ह्याचा अर्थ असा नाही की मग त्या ठिकाणी रॅम्प कोणाचा आहे, महापालिकेचा आहे. तिथं सकाळी एका ड्रायव्हरला शॉक लागला, तो ताबडतोब ड्रायव्हर बाजू सरकला आणि तो सगळ्यांना सांगितलं की ते करंट लागला. ह्याला माहित नाही, पण मक्तेदाराला माहित असायला पाहिजे ना की आधी करंट लागला. आता ते जागेवर तुम्ही जाऊन बघा, दोन कुत्रे मरून पडले तिथं करंट लागून. हे सुद्धा त्यांची जेवढी लापरवाही त्यांची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपले कामगार काम करतायत त्या कामगार म्हणले तर आपण जेव्हापेक्षा जास्त त्याला सांभाळावं लागतंय. ते घाणीचं साम्राज्य आहे, कचरा उचलतात, घाणीमध्ये हात घालून काम करतात. अशा लोकांना सुद्धा तुम्ही विचार करत नाही म्हणजे काय अर्थ आहे. त्यासाठी माझी एकच विनंती की महापालिकेबरोबर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी माझी विनंती आहे.
माझं नाव अश्विन कुमार मानवे. सदरच्या घनकचरा व्यवस्थापनमध्ये वॉटरग्रेस ही कंपनी सोलापूर महानगरपालिका येथे कचऱ्याचे टेंडर घेण्यात आलेले आहे 2024मध्ये. त्या पद्धतीने आम्ही घनकचऱ्याच्या टेंडरचे सह मक्तेदार म्हणून आम्ही त्यांचे काम पाहत आहे. त्या ह्याच्या अनुषंगाने सदरचे गोरसिद्धप्पा हिरेमठ हा आमच्याकडे RC compactor driver म्हणून काम करत आहे व त्याला त्याच्या सेकंड शिफ्टमध्ये काम चालू असताना तो पलीकडे HSR टाकी रॅम्प येथे ट्रान्सपोर्टेशन येथे तो तिथे रॅम्पवर त्याचे बाईक घेऊन गाडी तो स्वतः धुवत असताना त्याला करंट लागून त्याच्या जागीच मृत्यू पडलेला आहे. सदरच्या आमच्या कंपनीकडून त्याला 2 लाख रुपये आम्ही सध्या परिस्थितीत घोषित केलेले आहे आमच्या त्यांच्या परिवाराकडे. अजून त्यांच्यात बाबा मिस्त्री व त्यांनी आम्ही बसून काय त्याच्यात अजून मार्ग चांगला निघेल त्या पद्धतीने आम्ही त्या कंपनीमार्फत त्यांना सहकार्य करून त्यांना न्याय मिळवण्याची माझी ही इच्छा आहे व मी करून देईन, ही माझी शाश्वती गवाह आहे.
तर इन्शुरन्स वगैरे काढलं होतं का?
हा इन्शुरन्स वगैरे त्याचे काढलेलं आहे. ESI आणि PF त्या माध्यमातून 2, 2.5, 3 लाख जेवढे मिळतील त्याचा आम्ही पाठपुरावा करून त्याचे ते पण आम्ही सहकार्य करून त्याला आम्ही त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून देऊ.
तर ग्रुप इन्शुरन्स काढण्यात आलं होतं का?
ग्रुप इन्शुरन्स हे आपल्या ह्याच्यामध्ये नाही आहे, म्हणजे आपल्या आपल्या महापालिकेच्या नियमामध्ये नाही आहे. ESI आहे. ESI हे फक्त त्यांच्या दवाखान्यासाठी आणि परिवारासाठी आहे. ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढले नाही. जर आता यांची मागणी आहे ग्रुप इन्शुरन्स काढा म्हणून सकाळच्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे, ते पण आम्ही इन्शुरन्स 3 दिवसात त्यांना काढून देऊ सगळ्यांना. जे आमचे कर्मचारी 600 आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही हे इन्शुरन्स काढून देऊ.